हाय, आपण आलेलो आहेत अ, सूर्यमाल इथे. इथे एक आश्रमशाळा आहे. आश्रमशाळेत येण्याचं उद्दिष्ट असं की ते अ, समर्पण फाउंडेशनच्या वतीने डॉक्टर विनय पाटील सर इथे मागच्या वेळी सुद्धा कॅम्प घेतला होता. आता सुद्धा इथे कॅम्प आहे. पहिली ते बारावीपर्यंत हा स्कूल आहे. इथे आश्रमशाळा आहे. लहान मुलांना ताप, सर्दी, खोकला तसेच काही अन्य इन्फेक्शन झालेलं असतील तर त्या मुलांना इथे मेडिक मेडिकलच्या वतीने सेवा दिली जाते आणि अशी सेवा ही अ, वारंवार व्हावी अशी सर्वांची इच्छा आहे. कॅम्प हाय मित्रांनो, कॅम्पला सुरुवात झालेली आहे आणि चांगल्या प्रकारे कॅम्प हा चालू आहे.
दुपारी लावायचं का रात्री लावायचं?
माझ्या मागे पाहू शकता तुम्ही.
साबण काय करतो, जी लहान मुलं आहेत त्यांना आपण अर्धा देऊ, मोठी आहेत त्यांना एक एक देऊया. हं? रोज याच साबणाने आंघोळ करायची, बरोबर? आता ते ना व्यवस्थित सगळ्यांना समजून घ्यायला. ही अशी गोळी ना मी सगळ्यांना देणार आहे, बरोबर? ती आपली अल्बेंडाझॉल प्लस अशी गोळी असते. रात्री प्रत्येक मुलाने ही रात्री चावून खायची.
हां.
हा, बरोबर, गोड गोळी आहे ती चावून खातील.
हो हो, ते यांना सांगून ठेव.
मित्रांनो, इथे अशा प्रकारचे ड्रेसिंग सुद्धा मुलांसाठी अवेलेबल असतात. ही आता ड्रेसिंग चालू आहे. स्किन इन्फेक्शन, अशा प्रकारे सुद्धा इन्फेक्शन असतात.
चल दुसरी.
हा, यांना सांगून ठेवा.
आता ही पहिली मुलगी आहे ना, बाळा इकडे
इकडे बेटा.
हिला साबण द्या.